तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही आपला थंबनेल बघितला असाल मित्रांनो, एकदम आपण आज गुरुनानक जयंती त्या निमित्ताने आपण आज बॅनर क्रिएट केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या बॅनरची पुन्हा पी एल पी फाईल तुम्हाला आज दिलेली आहे मित्रांनो. तुम्हाला काहीच करायची जरूरत नाही मित्रांनो, फक्त P L P file download करायची आहे मित्रांनो. त्याला तुमचा फोटो वगैरे ॲड करून त्याला नॉर्मल एडिट करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने ते बॅनर बनवले मित्रांनो. ते बॅनर कसं बनवायचं वगैरे, काय कोणते फॉन्ट वगैरे यूज करायचे, सर्व काही डिटेल्स तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पुढे मी सांगितले आहे मित्रांनो. तर नक्की मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो आपलं पिक्सेल ॲप ओपन करायचं आहे मित्रांनो. पिक्सेल ॲप ओपन केलं तर मित्रांनो जी काय तुम्हाला मी पी एल पी फाईल वगैरे दिले ते तुम्ही डाउनलोड केलीच असेल मित्रांनो. तर ते पी एल पी फाईल आपल्या पिक्सेल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पिक्स मी फाईल ओपन केली मित्रांनो, तुम्ही फाईल ओपन करून घ्यायची मित्रांनो. फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपली जी काही पी एल पी फाईल दिली आहे मित्रांनो. फर्स्ट त्याचं बॅकग्राऊंड बघू आपण. बघूया मित्रांनो, जे काय बॅकग्राऊंड दिलं आहे फुल एच डी क्वालिटीमध्ये आपला स्मोक वगैरे ॲड केलं नाही का, त्याच्यामध्ये फुल एकदम एडिटेबल बॅनर बॅकग्राऊंड दिले आहे मित्रांनो. ते तुम्ही इथं बघू शकता फुल एच डी क्वालिटी असेल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही कोणत्या बॅनरमध्ये यूज पण करू शकता. अशा प्रकारे फुल एच डी बॅनर तुम्हाला मी इथं दिलेलं नाही का. त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता मागं मी तुम्हाला एक पी एन जी दिले आहे मंदिराची नाही का, त्याची गुरुद्वाराची पी एन जी वगैरे दिली फुल एच डी क्वालिटी, ती पण पी एन जी आहे याच्यामध्ये मी एडिट हे केली होती मित्रांनो, ती तुम्हाला इथं दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता फुल एच डी क्वालिटीमध्ये ती पी एन जी मित्रांनो. अशा प्रकारे ती पी एन जी आपण ॲड झाली. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो आपल्या गुरुनानकजी यांचा देवजी यांचा फोटो ॲड केलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे तो फोटो पण एकदम एच डी क्वालिटीमध्ये फोटो वगैरे दिला मित्रांनो का. एकदम सर्व मटेरियलची जी काही क्वालिटी वगैरे असते ना मित्रांनो आपली एकदम बेस्ट असते. तर आपण सर्व जी मटेरियलची क्वालिटी वगैरे बेस्ट देतो आणि ते तुम्हाला प्रोव्हाइड नक्की करतो मित्रांनो. का क्वालिटीमध्ये आपला काही कमी नसतो नाही का. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो बघू शकता इथं आपलं जे काय नाव आहे दिलेलं आहे मित्रांनो टेक्स्ट. मित्रांनो टेक्स्ट तुम्ही एडिट पण करू शकता नाही का. फुल मस्त इफेक्ट वगैरे मारलेला आहे, त्याला शायनिंग टेक्स्चर वगैरे दिलेलं नाही का. बघू शकता एकदम नवीन पद्धतीने टेक्स्चर दिलेलं नाही का. टेक्स्चर एकदम खतरनाक असं दिलेलं आहे मित्रांनो तुम्हाला. जे तुम्ही एडिट पण करू शकता, सर्व काही गोष्टी याच्यात तुम्ही करू शकता नाही का. अशा प्रकारे पुढचा मित्रांनो ते आपल्या शुभेच्छुकची जे पी एन जी वगैरे असते मित्रांनो ते इथे तुम्हाला दिलेले आहे. म्हणजे का शुभेच्छुकची पी एन जी आपण इथे ॲड करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही तुमची पी एन जी पण ॲड करू शकता इथं नाही का. नाही तर काढून ते असं साधं बॅनर जे बनवलं ते पण होऊ शकतं नाही का मित्रांनो. ते रिमूव्ह पण करू शकते अशा प्रकारे बघू शकता. अशा प्रकारे आपण ते हलवू पण शकतो पी एन जी बघू शकता. अशा प्रकारे ती पी एन जी इकडून तिकडे निघून बघा, छोटी मोठी करायची छोटी मोठी करू शकता नाही का. अशा प्रकारे आपली पी एन जी इथं सेट होऊन जाईल नाही का. अशा प्रकारे त्याच्यानंतर तुम्हाला दिलं आहे मित्रांनो ते शुभेच्छुक आपलं नाव जे मंगलमय शुभे सर्वांना शुभेच्छुक नागरिकांना नाही का शुभेच्छुक आपलं ते टेक्स्ट दिले आहे मित्रांनो. ते पण तुम्ही सर्व एडिटेबल आहे मित्रांनो, ते तुम्ही एडिट करू शकता. त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला हे पण दिलेलं आहे मित्रांनो आपला थॉट्स दिला आहे मित्रांनो गुरु नानकजीचा. तो थॉट्स पण तुम्ही एडिट होईल, तुम्हाला वाटलं नाही चेंज करायचं तुम्ही चेंज पण करू शकता नाही का मित्रांनो. अशा प्रकारे थॉट्स दिले. त्यानंतर जे काय आपलं लोगो वगैरे लावलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो जे काय आपलं बॅनर आहे आपला इकडे रेडी झाले मित्रांनो, एकदम शुभेच्छा बघू शकता तुम्ही. बॅनर एकदम क्लासिक असं आपलं बॅनर एकदम क्लासिक झालेलं आहे मित्रांनो, एकदम खतरनाक अशा पद्धतीने आपलं बॅनर इथं रेडी झालेलं नाही का मित्रांनो. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. पी एल पी फाईलला पासवर्ड आहे मित्रांनो. P L P file video पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पासवर्ड दिले आहे मित्रांनो, पासवर्ड भेटून जाईल, ते पासवर्ड घ्या मित्रांनो. P L P file download करा मित्रांनो आणि आपले जे प्रियजकांना आहे शुभेच्छा पाठवायच्या मित्रांनो, ऑनलाईन सोशल मीडियावर ते तुम्ही आपल्या शुभेच्छा पाठवू शकता नाही का मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया आपण आपल्या.